प्रस्थापित सर्वच राजकीय पक्षांनी जरी आपले राजकारण चालविण्यासाठी प्रचंड मालमत्ता जमा केली असली तरी राजकीय सत्तेत नसतानाही समाजाच्या हितासाठी हजारो कोटींची मालमत्ता उभी करणारी मराठा सेवा संघ ही एकमेव अराजकीय संघटना होय, असे प्रतिपादन मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक अर्जुन तनपुरे यांनी केले. मराठा जनसंवाद दौऱ्यानिमित्त अमरावती येथे आले असता ते बोलत होते. मराठा सेवा संघ आणि संलग्न तेहतीस कक्षांच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्याकरिता मराठा जनसंवाद दौरा सुरू आहे. त्या अनुषंगाने प्रदेश कार्याध्यक्ष प्राध्यापक अर्जुन तनपुरे हे संघटनेचे कार्यकर्ते आणि हितचिंतकाशी संवाद साधण्याच्या दृष्टीने अमरावती येथे आले होते. जिजाऊ प्रतिष्ठान येथील स्मृतिशेष सचिन चौधरी सभागृहात भरगच्च उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. यावेळी राज्य उपाध्यक्ष इंजिनियर अरविंद गावंडे, जिल्हाध्यक्ष अश्विन चौधरी, जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय संघटक मयुराताई देशमुख, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषदेचे प्रदेशाध्यक्ष प्रभाकर झोड, संगीत सूर्य केशवराव भोसले, सांस्कृतिक परिषदेच्या प्रदेशाध्यक्षा वर्षा दाबे, जिजाऊ ब्रिगेडच्या कार्याध्यक्ष सीमा बोके, जिल्हाध्यक्षा मानली तायडे आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलताना तनपुरे म्हणाले की समाजकार्य करणे म्हणजेच उत्तम जीवन जगणे होय. समाजकार्य म्हणजे घरावर तुळशीपत्र ठेवणे नव्हे, तर आधी प्रपंच सांभाळून नंतर समाजासाठी जमेल तसे सहकार्य करता येऊ शकते. यावेळी त्यांनी मराठा सेवा संघाचे संस्थापक ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर हे शासकीय सेवेत असताना त्यांनी केलेल्या सोशल इंजिनिअरिंगचे अनेक दाखले दिले. यावेळी पोलीस स्टेशन सेवेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी राजापेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे व विदर्भातील पहिली female rap singer Arya Hemant Jadhav याचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव संजय ठाकरे यांनी केले, तर आभार जिल्हा संघटक सचिन निर्मळ यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.